मुंबई येथे जागतिक कामगार व महाराष्ट्र दिनानिमित्त कामगारांचा सत्कार. आमच्या मुंबई येथील प्रतिनिधींनी सांगितलेल्या माहितीनुसार मीरा रोड शांतीनगर येथे जागतिक कामगार दिन व महाराष्ट्र दिनानिमित्त सरकारी व काही खाजगी कामगारांचा सत्कार करण्यात आला. कोणतेही सण असू द्या किंवा कसेही वातावरण असू द्या, जे कामगार प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावतात त्यांच्या कामाचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. मीरा भाईंदर शहर सचिव नितीन अडागळे यांच्या वतीने हा कार्यक्रम करण्यात आला. सत्कारमूर्ती कामगारांनी आपले मनोगत व्यक्त करताना आयोजकांचे विशेष आभार मानले आणि कार्यक्रमाची सांगता झाली. Bureau report, Mumbai.
आज हमारे बीच में है नितिन जी, जो मनसे के एक बड़े कार्यकर्ता हैं और यहाँ पे जिला सचिव भी हैं। और इन्होंने आज एक कार्य रखा है यहाँ पे, जो महाराष्ट्र आज दिवस है, एक मई भी है यहाँ पे। यहाँ पे कुछ लोग आए हुए, अधिकारी लोग भी आए हुए हैं यहाँ पे पोस्ट ऑफिस के, और इन्होंने बहुत सारे लोगों को सत्कार कर चुके हैं। आज हमारे बीच में उन्होंने कैसे ये प्लान किया और क्या सोच करके उन्होंने आज एक मई को यहाँ पे रखा है समारोह, वो आज हमारे नितिन जी के रूबरू करेंगे।
जय महाराष्ट्र सगळ्यांना. माझं नाव नितीन अडांगळे आहे, मनसे मीरा भाईंदर शहर सचिव. अ, आज महाराष्ट्र दिन निमित्ताने आम्ही मनसेकडून मीरा रोड भारतीय डाक ब्रँच, इंडियन पोस्टच्या ब्रांचचे जे अधिकारी म्हणा, कामगार वर्ग म्हणा, आम्ही त्यांचा सत्कार करून आम्ही त्यांना सन्मानित केलं आहे. जसे की ते कोणतंही वातावरण असो किंवा काही सण असो, कसली काळजी न करता जनतेसाठी त्यांनी सेवा दिली आहे आणि प्रामाणिकपणे त्यांनी आपलं कर्तृत्व निभवलेलं आहे. तर अशा लोकांना आम्ही आमच्या मनसेकडून त्यांना सन्मानित केलं आहे. तर आपण दोन शब्द जाणून घेऊया. काही अधिकारी आहेत आपले पोस्ट ऑफिसचे, अ, मीरा रोड ब्रांचचे. या आई.
में है पोस्ट ऑफिस के एक अधिकारी हैं मुकेश भाई करके, उनसे हमारी रूबरू होगी और पोस्ट ऑफिस के बारे में वो बताएंगे उनके काम चार्ज क्या है और उनके कार्य क्या है और कैसे वो काम करते हैं और मनसे के द्वारा ये कार्य किया गया है यहाँ पे. और नितिन भाई भी यहाँ पे उपस्थित हैं और अहमद भाई भी हमारे यहाँ पे उपस्थित हैं और उनके अधिकारी भी यहाँ पे उपस्थित हैं, आप देख सकते हैं यहाँ पे, और उनके जो सहयोगी हैं, जो अधिकारी हैं, उनके दोस्त यहाँ पे उपस्थित हैं और हमारे हमसे कुछ बातें करेंगे पोस्ट ऑफिस के बारे में, उनको यहाँ पे कैसे सत्कार किया गया और क्या उनका क्या है, उनका कामकाज क्या है, वो भी बताएंगे हम लोग.
सर्वप्रथम सर्वांना रामराम. आज अ, महाराष्ट्र दिन एक मे, तसंच आज कामगार दिन. त्या कामगार दिनाचा औचित्य साधून आपल्या मीरा रोड महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यामार्फत आपल्या सर्व पोस्टमन बंधूंचा पूर्ण फुलाची पाकळी देऊन जो काही सत्कार करण्यात आलेला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम आमच्या पूर्ण कर-, पोस्टल कर्मचाऱ्यांच्या वतीने, अ, त्यांचे अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. असंच आपलं सहकार्य पोस्टा, पोस्टाच्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत आपली, अ, सहकार्याची भूमिका राहावी अशी त्यांना विनंती करतो. कारण आमचा पोस्टमन सकाळी नऊ वाजल्यापासून त्या उन्हातान्हामध्ये फिरून पूर्ण टपाल बटवड्याचं काम करतो. जे जरी किती जरी जे आता जरी किती जरी प्रगती जरी झालेली असली, ईमेल असो किंवा नवीन टेक्नॉलॉजी, सोशल मीडिया आहे, तरी जे पोस्टाचा जो वर्कलोड आहे किंवा पोस्टाचं जे कामकाज आहे ते पूर्णतः जसं पहिल्यापासून चालत आहे त्याच प्रकारे आजही चालत आहे. आणि आमचा पोस्टमन, या मला एक अभिमान आहे की आमचा पोस्टमन आज जसा पहिला जो काम करत होता, ज्या फोर्सने काम करत होता, त्याच प्रकारे आजही तो पूर्ण सेवा देण्याचा हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करतोय. त्याबद्दल मला या पोस्ट ऑफिस विभागाचा, माझ्या खात्याचा मला अभिमान आहे. एवढे बोलून तसंच मी पुनश्च आपल्या महाराष्ट्र, महाराष्ट्र नवनिर्माण निर्माण सेना मीरा रोड यांचे आ-, आभार व्यक्त करतो आणि त्यांचे अभिनंदन कर-, करतो की असेच त्यांचे सहकार्य इतर सह-, आमच्या सहकार्यांना लाभत राहावं.
धन्यवाद. और भी हमारे बीच में हैं यहाँ के जो जिला है,
जिल्हा उपाध्यक्ष.
जिला उपाध्यक्ष हैं हमारे बीच में हेमंत भाव हेमंत भाव और कुछ बातें करेंगे हमारे साथ में, रूबरू कराएंगे आज कामगार दिवस के दिन.
आज एक मे मा- महाराष्ट्र कामगार दिन दिनानिमित्त आज इकडे प- मीरा मीरा रोड इकडे पोस्ट ऑफिस पोस्ट मास्टर इकडे आलेले आहेत. त्याबद्दल खरोखर मी त्यांचे आभारी आहे. आणि एक एक काय होता की पोस्टमॅनशिवाय लोकांना मा- माहिती पडत नव्हतं. आता का ते टेलिग्राम आले, फोन आले, ईमेल आले, पण आ- अद्याप पण ही जी पोस्टमॅन आहे ती आपल्या पाठ्यपुस्तकात आपण वा- वाचलं असेल, म्हणून यांना सन्मान करणं हे खरोखर गरजेचं होतं. आणि नितीन अडागळे यांनी हे कार्यक्रम लावून खरोखर छा- छान काम के- केलेलं आहे. त्याबद्दल मी मीरा भाईंदर मनसेतर्फे त्याचे खरोखर अ, अभिनंदन करतो.
धन्यवाद. और भी हमारे बीच में हैं पोस्टमैन के अधिकारी हैं, तो मैं आपको रूबरू कराना चाहता हूं और दो शब्द आपको बताएंगे कि उनके कार्यकाल में क्या क्या कर रहे हैं और मनसे के द्वारा उन्होंने यहाँ पे आयोजित किया गया है कार्यक्रम, तो उनसे रूबरू होगा.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज एक मे कामगार दिवस. ह्या कामगार दिवस निमित्त महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना यांनी ते जो आमचा सत्कार म्हणजे पोस्टमॅन मंडळीचा सत्कार केला आहे, त्याबद्दल मी आणि आमच्या कर्मचारी त्यांचा त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचे सहकार्य आम्हाला आमच्या पोस्ट खात्याला तसं असंच लाभत राहो हीच त्यांच्याकडनं मी इच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो.
हॅलो,
Thank you so much. आणि तुम्ही जो सत्कार केला त्याबद्दल खूप खूप आभार.
कुठे उभा आहे?
धन्यवाद सर. और हमारे बीच में है और एक अधिकारी हैं पोस्टमैन के, क्या नाम है?
मंगेश पाटकर. मंगेश पाटकर.
मंगेश भाव मंगेश भाव आज हमारे बीच में है, पोस्टमैन के जो अधिकारी हैं, तो आज हमारे बताएंगे कि एक मई महाराष्ट्र दिवस भी है, कामगार दिवस भी है, उस उपलक्ष्य में क्या आप बोलना चाहेंगे?
सर.
आज एक मे कामगार दिन हे औचित्य साधून महाराष्ट्र नर्म महाराष्ट्र नवनिर्माण सेना मीरा रोड शाखा यांचे नितीन साहेब आमच्या इकडे येऊन त्यांनी आम्हाला एक निवेदन दिलं की एक तारखेला आम्हाला तुम्हाला इथे हे करून सन्मानित करायचं आहे. तर खरोखरच त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि पूर्व पूर्ण तुमच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. महाराष्ट्र निर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सेनेच्या वतीने माझ्या स्टाफचं पूर्णपणे आपण सन्मानित केलं. तसेच आमच्या ज्या विविध उपक्रम आहेत त्याचाही आपण लाभ घ्यावा असं मी आपल्याला आव्हान देतो. आणि आमच्या विविध ज्या योजना आहेत त्या योजनांचा आपण फायदा घेतला आणि आपल्या कर्म पूर्ण सहकार्यांना सांगितलं त्या योजना, तर आम्ही खरोखर आम्हाला तुमचा सहभाग लागेल. आमच्या विमा योजना आहे, आर डी सी योजना आहे, सुकन्या योजना आहे, आता नवीन आलेले रिलायन्स आणि बिर्ला यांचा इन्शुरन्स आहे, ह्याचा लाभ आपण घेऊ शकता असं आम्ही आपल्याला आजच्या दिवशी आव्हान करतो.
बरोबर. अच्छा,
आणि माझे दोन शब्द इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आइए, जो यहाँ पे कार्य करते हैं, जो पोस्टमैन हैं।